आपली भक्ती त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, परंतु त्याने सुद्धा आपली भक्ती केली पाहिजे. कशा प्रकारे? माकडाचं पिल्लू असतं, माकडाचं पिल्लू सगळ्यांना माहिती आहे ना? नाही समक्ष तर त्या मोबाईलमध्ये टीव्हीला तर पाहिलेलं असेल ना. माकडाचं पिल्लू झाल्यानंतर कुठं असतं ते? माकडाच्या पोटाला. आणि मांजर असती, मांजर, मांजरीचं पिल्लू कुठं असतं? तोंडात असतं. मग त्या माकडाचं पिल्लू ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतं, परंतु ते पिल्लू कुठं असतं? पोटाला असतं. आणि मांजर गेल्यानंतर मांजर किती घरं फिरती? सात घरं फिरती. आमचा चोपदार लय भारी, सात घरं फिरती. मग सात घरं फिरत असताना तिला काही एक पिल्लू नसतं माकडासारखं, तिला चार पिल्लं पाच पिल्लं असतात. ती एक एक पिल्लू दुसऱ्या घरी घेऊन जाते. ती कुठं धरती? दातात धरती. मग ती दात लागून देते का? नाही लागून देत. ते दात न लागता ती दुसऱ्या घरी ते तेवढे पिल्ल घेऊन जाते. आणि ते पिल्लू पिल्ल नेल्यानंतर मग मला सांगा, तुम्हाला माकडाचं पिल्लू व्हायला आवडल का मांजरीचं पिल्लू व्हायला आवडल? कोणाचं पिल्लू व्हायला आवडल तुम्हाला? सांगा ना. होणार नाही पण सांगा, तुम्हाला जर तुम्हाला जर समजा जन्म आला तर माकडाचं पिल्लू आवडतं का मांजराचं आवडतं? हा, माकडाचं. आता कोणी माकडाचं म्हणतो, कोणी मांजराचं. मग त्या मांजराचं जे पिल्लू आहे त्या मांजराच्या पिल्लाला कोणी धरलेलं आहे? आईने धरलेले. आणि माकडाचं पिल्लू जे आहे ते कोणी कोणाला धरलेलं आहे? पिल्लाने आईला धरलेलं आहे. मग जसं त्या माकडाच्या पिल्लाने आईला धरलंय आणि मांजराने पिल्लाला धरलंय, ज्याप्रमाणे मांजराने पिल्लाला धरलंय त्याप्रमाणे भगवंताने आपल्याला धरलं पाहिजे. माकडासारखं आपण कितीही भगवंताला चिकटू, पण ज्या वेळेस भगवंत आपल्याला धरेल त्यावेळेस आपली भक्ती सफल झाली असं म्हणायला हरकत.
नाही. वा.
त्या मांजराच्या पिल्लासारखं भगवंताने आपल्याला धरलं पाहिजे. आपण त्याला धरू म्हणून नवल काय, पण भगवंताने आपल्याला धरावं, आपली भक्ती तिथपर्यंत जावी. मी सांगितलेलं कीर्तन तुमच्यापर्यंत गेलं असं मी समजते, कारण महाराजांनी सांगितलंय की आता वेळ संपली म्हणून का हलवलंय त्यांनी. आणि मग त्रिविध तापाची झाली बोळवण देखील चरण वैष्णवाचे. शेवटच्या चरणामध्ये एकनाथ महाराज सांगतात,
तुका म्हणे माझ एका जनार्दनी घडताचा संग, एका जनार्दनी घडताचा संग, एका जनार्दनी घडताचा संग, एका जनार्दनी घडताचा संग. नवभाग्याचा जन्म जन्मी, नवभाग्याचा जन्म जन्मी, मज वाटे त्याची आलिंगन द्यावे, मज वाटतासी आलिंगन द्यावे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा, त्यांचा त्या असणाऱ्या संतांचा संग घडू दे आणि कधीच वियोग होऊ देऊ नको असं एकनाथ महाराज आपल्याला सांगतात. झालेली सेवा आता भगवंताच्या चरणी आपल्याला अर्पण करून या सेवेला इथंच पूर्ण विराम द्यायचा आहे.
ज्ञानेश्वर विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.